ANJANGAON SURJI हा तालुका सातपुड्याच्या पायथ्याशी असून या तालुक्यामध्ये एकूण एकोणसत्तर गावे असून येथील गरजूवंत गोरगरीब कमी पैशात आपला उपचार व्हावा म्हणून नागरिक ग्रामीण रुग्णालयामध्ये मोठ्या प्रमाणात येतात. परंतु येथे दोन महिने झाले नेत्र चिकित्सक सहाय्यक नसल्यामुळे हे गरीब नागरिक नेत्र तपासणीसाठी येतात आणि खाली हाताने वापस जातात. त्यांना खेड्यातून तालुक्याच्या ठिकाणी येण्यासाठी शंभर ते दीडशे रुपये लागतात. तसेच त्यांना ओपीडीची चिठ्ठी सुद्धा दहा रुपयाची काढावी लागते. परंतु त्यांचे हे सर्व पैसे खर्च होतात, परंतु त्यांना लाभ मिळत नाही. याकडे वरिष्ठ अधिकाऱ्यांना विचारणा केली असता ते उडवाउडवीची उत्तरे देत असून या गोरगरीब जनतेला न्याय मिळावा अशी त्यांची मागणी आहे. व येथे गुरुवार आणि सोमवार असे दोन दिवस नेत्र चिकित्सक सहाय्यक यांचे असून येथील नेत्र चिकित्सक अधिकारी गायब आहेत. तरी या गरीब जनतेच्या त्यांच्या खिशाला मोठ्या प्रमाणात कात्री लागत आहे. जिल्हा चिकित्सक निकम यांच्याशी चर्चा केली असता त्यांनी सुद्धा उडवाउडवीची उत्तरे दिली. तरी या गोष्टींकडे लवकरात लवकर लक्ष देऊन त्या गरीब गरजूवंत नेत्र रुग्णांचा मार्ग सुकर करावा अशी या नागरिकांची मागणी आहे.
मी सुरेश ढोणे, गाव वडाळी, वय साठ. चार हप्ते झाले मी ह्या रुग्णालयात आल्या, आ, ये येणं जाणं सुरू आहे. माझे तीस रुपये जाणं, तीस रुपये येणं. त्याच्यानंतर मी सूर्या नेत्रालयामध्ये गेली आणि तिथं मी माझ्या डोळ्याचा चष्मा मौजूद घेऊन आली. मला लागत असेल तर सत्य परिस्थिती आहे, सत्य बोलून राहिली. प्रायव्हेटमध्ये गेली आणि डो- म्हणजे डोळ्याचा त्रास लय होता, डोक्याचा, त्याच्यामुळे मी तिथं गेली आणि इथं काही डॉक्टर नाही, कोणीच नाही, कोणीच नाही.
हो ना, मली आहे ना.
तर जाणं येणं आमचं सगळं फुकट गेलं.
गवई,
गाव कोणतं आहे?
अंजनगाव.
हो.
एक महिना झाला चक्कर मारून आलो आम्ही.
आम्हाला तारीख दिली होती, मागच्या महिन्याची तारीख दिली होती.
हा.
काय झालं मावशी?
माझं नाव गीता मधुकरराव गवई.
हो. तुम्ही कशासाठी आहे?
मी डोळ्यासाठीच आली होती. मला तारीख दिली होती चोवीस तारीख मागच्या महिन्याची.
अंजनगाव.
येऊन पाहतो तर डॉक्टरच नाही.
बरोबर.
रवींद्र वानखडे, Vidarbha news, ANJANGAON SURJI.